नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुका अगदी काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि प्रत्येक नेते पक्ष एकमेकावर टीका करताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्राला लाभलेली कित्येक वर्षाची, हजारो वर्षाची परंपरा आहे, परंतु आजही या महाराष्ट्रात जातीवाद आपल्याला बघायला भेटतोय. मित्रांनो, चंद्रपूरमध्ये सुद्धा असाच एक प्रकार घडला आहे. तेथे थेट जातीवादाचा आरोप करत काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. काँग्रेसमध्ये कसा जातीवाद केला जातो हे आपल्याच पक्षातील या व्यक्तीनं उघड केलं आहे. चंद्रपूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा नम्रता ठेमस्कर यांनी काँग्रेसमधील जातीवाद जगासमोर आणलाय. खासदार प्रतिभा धानोरकर चंद्रपूरला आपली खाजगी मालमत्ता समजतात, त्यांना इतर समाजाचे कार्यकर्ते चालत नाहीत असा आरोप त्यांनी केला आहे. आणि आपल्या जातीमुळे काँग्रेसमध्ये आपल्याला जातीयवादी आणि अपमानास्पद वागणूक मिळते असे म्हणत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा सुद्धा दिला आहे. काही दिवसापूर्वीच खासदार प्रतिभा धानोरकर यांनी ब्रह्मपुरी येथे झालेल्या मेळाव्यात आपल्याच पक्षाचे नेते विजय वडेट्टीवारांच्या विरुद्ध जातीयवादी विधानेही केली होती. लोकसभेपासून धानोरकर वडेट्टीवार वाद सर्वांना माहीत आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये अल्पसंख्याक समाज आपल्यावर राज्य करतोय असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. पुढारलेपणाचं सोंग आणणारी काँग्रेस आणि या काँग्रेसमध्ये कशा पद्धतीने जातीयवाद होत आहे हा संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे. मित्रांनो, एकंदरीत या सर्व प्रकरणाबद्दल आपल्या काय भावना आहेत, अशा कशा पद्धतीने जातीवाद सध्या पक्षामध्ये रूढ होत आहे याबद्दल आपल्या ज्या काही भावना आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.